श्रावण मासानिमित्त त्रंबकेश्वर मंदिरामध्ये V I P दर्शन बंद. श्री क्षेत्र त्रंबकेश्वर अत्यंत महत्त्वाचे दो ज्योतिर्लिंग असल्यामुळे येथे श्रावण मासाच्या कालावधीत भाविकांची दर्शनासाठी प्रचंड गर्दी होत असते. निरनिराळ्या माध्यमातून मंदिरात होणाऱ्या गर्दीमुळे प्रशासनावर होणारा ताण तसेच निर्माण होणाऱ्या अडचणी व प्रश्न याचा विचार करता विश्वस्त मंडळाने केलेल्या सूचनेनुसार श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे श्रावण मासाच्या अनुषंगाने अतिमहत्त्वाच्या व्यक्तींसाठी केंद्रीय स्तरावरून, राज्य स्तरावरून अथवा जिल्हाधिकारी यांच्यामार्फत प्राप्त होणाऱ्या राज्य शिष्टाचार संबंधित लेखी पत्रव्यवहार व्यतिरिक्त व अन्य सर्व प्रकारचे व्ही I P पाच दर्शन दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत बंद करण्यात आले आहे. श्री त्र्यंबकेश्वर मंदिर ट्रस्टने शुक्रवार दिनांक पंचवीसपासून सुरू होणाऱ्या श्रावण महिन्यात भाविकांच्या सोयीसाठी विशेष दर्शन वेळा आणि नियोजन जाहीर केले आहे. विश्वस्त मंडळाच्या निर्णयानुसार शहरातील विविध भागांमध्ये हे नियोजन फलकाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आले आहे. श्रावण महिन्यात दररोज मंदिर दर्शनासाठी पहाटे पाच ते रात्री नऊ या वेळेत खुले राहणार असून श्रावण सोमवारी ही वेळ पहाटे चार पासून सुरू होईल. स्थानिक ग्रामस्थांना विशेष सवलती दिल्या असून त्यांना सकाळी मंदिर उघडल्यापासून दहा वाजेपर्यंत, संध्याकाळी सहा ते आठ या वेळेत दर्शनाची संधी दिली जाईल. मात्र स्थानिक असल्याचा पुरावा म्हणून ओळखपत्र बंधनकारक राहील. ग्रामस्थांसाठी प्रवेश उत्तर दरवाजातून जाळी गेट दिलं जाईल. धर्मदर्शन रांग पूर्व दरवाजातून व देणगी दर्शन रांग उत्तर दरवाजातून असेल. भाविकांसाठी गर्भगृह दर्शन बंद असणार आहे. प्रायोगिक तत्वावर ग्रामस्थांसाठी सात दिवस सकाळी सहा ते दहा या वेळेत पश्चिम द्वारातून प्रवेश मिळणार आहे. ट्रस्टने वातानुकूलित दर्शन रांगा, ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्याची सोय, स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष, शुद्ध पिण्याचे पाणी व प्राथमिक आरोग्य सुविधा उपलब्ध केल्या आहेत. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.